तांदळाचे ukadichemodak तयार करताना बऱ्याचदा ही अशी इतकी छान पातळ अशी पारी बोटांनी करणं शक्य होत नाही किंवा जमत नाही. त्याचबरोबर असे हे भरपूर पाकळ्या असलेले कळीदार मोदक सुद्धा बनवता येत नाही. या सगळ्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे ही अशी मौसूद उकड. उकड जर व्यवस्थित झाली असेल तर मात्र तुम्ही हव्या तेवढ्या पातळ पारी तयार करून भरपूर पाकळ्यांचे कळीदार मोदक तयार करू शकता. जरा सुद्धा तांदळाच्या पिठीचा वापर न करता ही अशी इतकी छान मौसूद उकड कशी तयार करायची, त्यापासून हे असे भरपूर पाकळ्या असलेले कळीदार मोदक कसे तयार करायचे आणि या कळ्या पाडण्याची एक साधी सोपी पद्धत सुद्धा दाखवणार आहे. त्याचबरोबर हे असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मोदकांची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक वाटी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. शक्यतोवर इंद्रायणी किंवा आंबेमोर तांदूळच मोदकासाठी वापरायचं, कारण ते सुवासिक असतात आणि इंद्रायणी तांदळाला छान चिकटपणा असतो, त्यामुळे आपले मोदक अजिबात तुटत नाहीत, तसेच दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा छान मऊसूत राहतात. या वाटीने पाहिलं तर एक वाटी तांदूळ आहेत, पण कप मेजरमेंट प्रमाणे पाहिलं तर बरोबर पाऊण कप इतके हे तांदूळ आहेत. मी अतिशय पातळ अशी पारी तयार करते, त्यामुळे पाऊण कप हे 11 मोदकांसाठी प्रमाण माझ्यासाठी बरोबर आहे. पण जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल आणि अतिशय पातळ पारी करणं शक्य नसेल तर मात्र 11 मोदकांसाठी 1 कप तांदूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण मोदकांसाठी तांदळाची पिठी बाहेरून विकत आणतो आणि त्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. मनामध्ये विविध शंका येतात की तांदूळ धुतले असतील का, ही पिठी बऱ्याच दिवसांची जुनी असेल का, हे असे विविध प्रश्न येतात. कधी कधी काय होतं तर आपल्याकडे तांदळाची पिठी सुद्धा उपलब्ध नसते आणि आयत्या वेळी कधीतरी मोदक बनवण्याचा बेत होतो. तरी सुद्धा आपण हे असे तांदूळ भिजत घालून अचानक सुद्धा कधीही मोदक तयार करायचे असेल तर करू शकतो. तांदूळ स्वच्छ 1 ते 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये पुरेसं पाणी घालून हे असं आपल्याला 3 ते 4 तासासाठी हे भिजायला ठेवायचं आहे. आपले काही परदेशी सुद्धा भारतीय राहत असतात, त्यांना सुद्धा जर हे असे तांदूळ भिजत घालून मोदक केले ना तर अतिशय सोयीचे होतात, कारण त्यांच्याकडे तांदळाची पिठीही उपलब्ध नसते. साधारण 4 तासानंतर बघा आता हे तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत आणि आधीपेक्षा बघा किती छान असे पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहेत. आता या तांदळामधलं आपल्याला सगळं पाणी निथळून काढायचं आहे. त्यामुळे ही अशा चाळणीवर साधारण 1-2 मिनिटं तरी हे तांदूळ असे मी निथळायला ठेवले. साधारण 2-3 मिनिटांनंतर हे तांदूळ व्यवस्थित पाणी सगळं निथळून गेलं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी आता सध्या अर्धी वाटी इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. बाकीचं शिल्लक पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आपल्याला अतिशय बारीक असं हे मिक्सरमधून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि हे असं एका जाड तळाच्या कढईमध्ये काढून घ्यायचं.
आता या मिक्सरच्या भांड्याला बरंचसं जे पीठ लागलेलं आहे ते अर्धी वाटी पाणी जे आपण शिल्लक ठेवलं होतं ते असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सरचं भांडं व्यवस्थित असं चांगलं विसळून घ्यायचं, म्हणजे सगळं लागलेलं पीठ निघून येतं. आता बघा हे असं चांगलं एकजीव करायचं आणि हे मी अगदी मस्त असं गंधासारखं दळलं होतं, पण जर तुम्हाला शंका वाटत असेल तर हे एकदा गाळणीने गाळून घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. अगदी म्हणजे एखादा जर कुठे कण शिल्लक राहिला असेल तर तो सुद्धा विलग होऊन जाईल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा फक्त साजूक तूप घालायचं. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. तूप घातल्यामुळे उकड आपली अतिशय छान तयार होते. आता ही जाड तळाची कढई मी ठेवलेली आहे. गॅसची आच अगदीच लहान ठेवायचा, मोठा आच अजिबात करायचा नाही, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. हळूहळू मिश्रण बघा आपलं असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. तळापासून मात्र हे सतत असं हलवत राहायचं, नाहीतर तळाशी पीठ करपू शकतं. हे असं हलवत राहिलं ना की बरोबर याचा हळूहळू हळूहळू असा हा गोळा तयार होतो आणि पीठ ना आपल्याला थोडंसं असं ट्रान्सपरंट दिसायला लागतं. बघा छान असं हे पीठ असं शिजून आलेलं आहे. पूर्ण असं हे कढई सोडायला लागतं. आपणहून मी ही नॉनस्टिक कढई वापरलेली नाहीये, तरी सुद्धा कडा आपोआप सुटायला लागलेले आहेत आणि मस्त असं बघा ह्याचा एक गोळा असा तयार होतोय. हा असा व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे. थोडंसं आपल्याला हे असं तळापासून मात्र हलवणं फार गरजेचं आहे, कारण जर आपण व्यवस्थित हलवलं नाही तर आपली उकड व्यवस्थित होणार नाही. साधारण 1 ते 2 मिनिटाच्या आतच ही आपली उकड मस्त अशी बनवून तयार होते. छान आपली उकड तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद केला आणि झाकण ठेवून ही उकड आपण अशीच एक 10 मिनिटं ठेवून देणार आहोत. तोवर इथे आता मोदकाचं सारण तयार करून घेतोय. त्याकरता 1 चमचा साजूक तूप घातलं, त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घ्यायची. ती हलकीशी अशी परतली की मग 2 वाट्या घट्ट भरून घेतलेलं हे ओल्या नारळाचा किस आहे. मी हा ओला नारळ खवून घेतलेला आहे, विळीवर जसा खोवतात ना तसा, म्हणजे तो अगदी पांढरा शुभ्र झालाय. त्याचबरोबर जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्मे आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे आणि हे आता चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. गूळ हळूहळू विरघळायला लागेल ना तस तसं बघा सारण आपलं मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. हे असं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे गुळाला जे पाणी सुटतं ना ते सुद्धा सगळं असं आटलं पाहिजे आणि छान असं आपलं सारण तयार झालं पाहिजे. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची. जायफळ मात्र आवर्जून घाला, कारण गूळ घातलेला आहे त्यामुळे जायफळाचा स्वाद यामध्ये छान लागतो. आपलं हे सारण आता बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मोदकाचं जी उकड आपण तयार करून घेतली होती ती मळून घेऊया. आता ही छान अशी कोमट झालेली आहे. ही उकड ना अशी गरम गरमच मळायला पाहिजे वगैरे असं अजिबात नाही. बघा किती छान आपली अगदी लोण्यासारखी उकड तयार झालेली आहे. अजिबात कुठेही परातीला जरा सुद्धा चिकटली नाही किंवा माझ्या हाताला सुद्धा बघा पीठ जरा सुद्धा चिकटलं नाहीये. अशी छान मस्त लोण्यासारखी अशी आपली उकड अर्ध्या मिनिटामध्येच मळून तयार झाली. फार वेळ सुद्धा ही उकड मळण्यासाठी लागत नाही. आता ही आपली उकड बनवून तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, यावर फक्त पाव चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आणखीन छान अशी सुवासिक आपली उकड तयार होते. पहा, ही उकड किती छान अशी मऊ लुसलुशीत झाली आहे. मी ही मळतीये उकड, त्यावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की अतिशय छान अशी ही आपली उकड बनवून तयार झालेली आहे. आता आपण याच्या लाट्या तयार करून घेऊयात. फार वेळ सुद्धा ही उकड मळायला लागत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा तरी तांदळाची पिठी न वापरता हे तांदूळ वापरून असे उकड नक्की तयार करून बघा. तुम्ही पुन्हा कधीही तांदळाच्या पिठीची उकड करणार नाहीत. आता बघा, यातलाच एक गोळा मी तुम्हाला दाखवतेय. कडेने अजिबात कुठेही तडा जात नाहीयेत, याचाच अर्थ आपली उकड अतिशय परफेक्ट तयार झालेली आहे. मी सांगितलेलं प्रमाण अतिशय अचूक आहे. आता आपण बोटांनी पारी कशी करायची ते पाहूयात. हे बघा, असं बोटांना थोडंसं तेल पाण्याचा हात लावायचा आणि अंगठा आतल्या बाजूला ठेवून बाजूची जी बोटं असतात ना ती वरच्या बाजूला खेचल्यासारखी करायची आणि अंगठा आतल्या बाजूला दाबल्यासारखा करायचा. असं केलं म्हणजे छान अशी वाटीसारखी आपली ही पारी तयार होते. पण आपण बोटांनी जर पारी तयार करता येत नसेल तर कशी तयार करायची, तर असं पोळपाटाला थोडंसं अगदी पुसटसा तेलाचा हात लावून घ्यायचा किंवा तुपाचा लावला तरीही चालेल आणि सरळ असं लाटण्याने जशी आपण पुरी लाटतो तशी आपल्याला व्यवस्थित पारी लाटून घ्यायची. या पद्धतीने केली म्हणजे काय होतं, तर अजिबात ज्यांना बोटांनी पारी तयार करता येत नाही त्यांच्यासाठी सोयीचं होतं. बघा, आपली छान अशी ही पारी बनवून तयार झालेली आहे. कडा ज्या असतात ना त्या थोड्याशा पातळ करायच्या आणि मधला भाग आहे ना तो किंचितसा जाडसर ठेवायचा आणि ही अशी साधारण मोठ्या पुरी एवढी आपली ही पारी बनवून तयार करायची. आता कडेने थोडंसं असं पाण्याचं बोट लावून घ्यायचं आहे, कारण आज आपण कळ्या पाडण्याची एक वेगळी पद्धत पाहणार आहोत की तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक बनवणार असाल तरी सुद्धा तुम्हाला सहज बनवता येईल. बघा, ही आपण अशी जी साडीला किंवा अशी ओढणीला निऱ्या पाडतो ना अगदी तसं करत जायचं आहे. अगदी साधे आहे बघा, पाकळ्या आपल्याला सहज या पाडता येतात. तुम्ही किती जवळजवळ जेवढ्या पाकळ्या पाडाल ना तेवढा तुमचा मोदक अगदी छान असा कळीदार दिसेल. फक्त आपल्याला ही अशी दुमड घालायची आहे, अजिबात बोटानी पाकळ्या करायच्या नाहीयेत, कारण बऱ्याचदा काय होतं, ज्या आपण नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने पाकळ्या करतो ना त्या पाकळ्या सगळ्यांनाच काही व्यवस्थित जमत नाही. या अशा मी पाकळ्या बघा सगळ्या अशा दुमड करून घेतलेली आहे आणि हे वरचं जो जाडसर भाग झालेला असतो ना तो असा चांगला दाबून घ्यायचा. बघा, सगळ्या तशाच करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये भरपूर असं आपलं हे सारण भरून घ्यायचं आहे. सारण मात्र मोदकामध्ये ना अगदी मस्त भरभरून भरायचं, म्हणजे मोदक खायला खूप छान लागतो.
आणि मग आपण जसं नेहमी मोदक करतो तसं ह्या पाकळ्या सगळ्या एका बाजूने अशा मी दाबून घेतलेल्या आहेत आणि जवळ आपल्याला हळूहळू हळूहळू सगळ्या पाकळ्या एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आणि या पद्धतीने हे असं मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. बघा, जरी आपण या अशा दुमड घालून जरी पाकळ्या तयार केल्या असतील तरी सुद्धा छान असा आपला हा कळीदार मोदक बनवून तयार झाला आहे. साचा सुद्धा वापरण्याची आपल्याला गरज नाहीये आणि अतिशय पारी आपली छान अशी पातळ झाली आहे. आता आपण नेहमीचा जो पारंपरिक पद्धतीचा मोदक असतो तो बघूयात, कारण बऱ्याच जणांना तशा पद्धतीने केलेले सुद्धा मोदक आवडतात. तर हाताला थोडंसं तेल पाणी घ्यायचं किंवा जर तुम्ही नवशिके असाल ना तर तुम्हाला मी आणखीन एक आयडिया सांगते, ते म्हणजे हाताला ना नेहमी कोरडं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ जर घरामध्ये भाकरीचं असेल उपलब्ध तर ते घ्यायचं, म्हणजे बोटांना अजिबात पारी ही चिकटत नाही आणि हवी तेवढी पातळ अशी आपल्याला ही पारी अशी तयार करता येते. बघा, मला सवय आहे त्यामुळे मी तेल पाण्याचा हात घेऊन ही अशी पातळ पारी तयार केली, पण जर तुम्ही पीठ वापरलं ना तर तुम्हाला मी खात्रीने सांगते अतिशय पातळ अशी पारी तयार करता येईल. आता आपलं पहिलं बोट असं ना ते असं मध्ये ठेवायचं आणि मधलं बोट आणि अंगठा त्याच्याने असं हे चिमटी पकडल्यासारखं करायचं आहे आणि बघा अगदी वरपर्यंत असं करून घ्यायचं, म्हणजे खालपासून अशी ही आपण जेव्हा चिमटी घेतो ना तेव्हा आपल्या पाकळ्या तेवढ्या छान अशा सुबक येतात. बघा, इथे अगदी जवळजवळ अशा या पाकळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. साधारण 20 ते 21 पाकळ्या या माझ्या अशा बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या मोजून सुद्धा पाहूयात. 1 ही पहिली पाकळी, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21 या पाकळीपासून आपण सुरुवात केली होती, त्यामुळे बरोबर आपल्या या 21 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये सुद्धा भरपूर असं सारण भरायचं आहे. खरं तर 21 पाकळ्यांचा मोदक भरपूर मोठा होतो, त्यामुळे भरपूर असं सारण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि पुढच्या बोटांवर कधीही मोदक ठेवायचा म्हणजे आपल्याला ना तो असं त्याच्या पाकळ्या सगळ्या जवळ करणं अगदी सोयीचं होतं. बघा, मी बोटं खालच्या बाजूने सगळी अशी पकडून वरच्या बाजूने या सगळ्या पाकळ्या अशा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करत आहे. तळ हातावर जर का आपण मोदक ठेवला ना तर बऱ्याचदा काय होतं, तिथे आपल्याला व्यवस्थित मोदक गोल गोल फिरवता येत नाही. सगळ्या पाकळ्या एका दिशेने अशा वळवून घ्यायच्या, म्हणजे पाकळ्या अशा मोडल्या जाणार नाही आणि अलगद हाताने हळूहळू हळू करून आपल्याला त्या एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर कुठली पाकळी मोडत असेल किंवा वाकडी वेडी होत असेल तर मात्र ती अशी एकसारखी व्यवस्थित करून घ्यायची आणि असा हा आपला कळीदार मोदक बनवून तयार झालेला आहे. बघा किती छान असा 21 पाकळ्यांचा हा आपला मोदक अजिबात न फाटता न तुटता सुद्धा तयार झालेला आहे, कारण आपली उकडच अतिशय मऊ लुसलुशीत अशी तयार झाली होती. या पद्धतीने उकड केल्यामुळे अतिशय छान असे मोदक तयार होतात. आता आपण जे नवशिके असतात त्यांना तेल पाणी घेऊन जर का हे असं पारी करणं शक्य नसेल तर कसं करायचं ते दाखवते. इथे थोडंसं मी हे भाकरीचं जे तांदळाचं पीठ असतं ते घेतलेलं आहे. बोटांना असं पीठ लावून घ्यायचं म्हणजे काय होतं, पारी करणं अगदी सोयीचं होतं. अजिबात बोटांना पीठ चिकटत नाही आणि मग हे असं आपल्याला हवी तेवढी पातळ अशी पारी तयार करता येते. आणि मग त्यापासून आपलं नेहमीच असा आपण मोदक करतो त्या पद्धतीने असा मोदक तुम्ही तयार करून घेऊ शकता. जास्तीचं जे टोक असतं ते असं काढून घ्यायचं आणि मस्त असा कळीदार आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 11 मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. हे आता आपण वाफवायचे कसे ते पाहूयात. ते वाफवण्यासाठी मी हे मोदक पात्र घेतलेलं आहे. हे मोदक पात्र कम कढई आहे, म्हणजे याचा कढई म्हणून सुद्धा वापर करता येतो किंवा काहीही वाफवण्यासाठी सुद्धा वापर करता येतो. या भांड्यामध्ये मी साधारण 1 इंच इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. या मोदक पात्रात ना आपल्याला असं इडली सुद्धा वाफवता येते. त्याचबरोबर ही अशी जाळीची प्लेट असते, याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर वडी, मोदक किंवा अळूवडी वाफवू शकता. त्याचबरोबर ढोकळा तयार करू शकता. हे असे बरेच प्रकार आपण यामध्ये तयार करू शकतो. पण मी मोदक वाफवण्यासाठी ही जाळीची प्लेट घेतली. जर केळीचं पान असेल तर केळीचं पान घालायचं, नाहीतर मग थोडंसं तेल लावून जाळीला घेतलं तरीही चालेल आणि हे मोदक असे ठेवून घ्यायचे. आता या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. यावरती मोदकांची चाळण ठेवायची आणि फक्त 10 मिनिटांसाठी वाफ घ्यायची आहे. हे मोदक पात्र मला अतिशय उपयोगी वाटतं, कारण यामध्ये ढोकळा, इडली, कोथिंबीर वडी, अळूवडी किंवा मोदक असं काहीही आपण वाफवू शकतो किंवा कढई म्हणून सुद्धा याचा उपयोग करता येतो. जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि जर तुम्ही Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरलं तर तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. ही इंडस व्हॅलीची मी कढई किंवा याला मोदक पात्र म्हणू शकता ते घेतलेलं आहे. आता आपले 10 मिनिटांनंतर हे मोदक छान असे वाफवून तयार झालेले आहेत. पूर्ण थंड झाले की मग हे असे एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा, अजिबात केळीचं पान वापरल्यामुळे कुठेही मोदक तळाशी चिकटले नाहीत आणि छान असे 10 मिनिटांमध्ये वाफवून तयार झालेले आहेत. गणपतीला अजून अवकाश आहे, तर तुम्ही या पद्धतीने हे असे मोदक नक्की तयार करा. बघा काय मस्त मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. हा मोदक असा उघडून घ्यायचा आणि मग त्यामध्ये भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि मग तुम्ही या पद्धतीने मोदक खाऊन पहा. अतिशय सुंदर, म्हणजे स्वर्गसुख म्हणतात ना, तो हा मोदक. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की मोदक तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.